मित्रांनो, तुम्हाला माहित नाही की आपल्या चॅनलवर किती व्ह्यूज झाले म्हणजे Youtube आपल्याला पहिले payment देते. तर मित्रांनो, आज आपण तेच बघणार आहोत की आपल्या चॅनलवर किती व्ह्यूज झाले म्हणजे फर्स्ट payment Youtube आपल्याला देते. तर त्याचा काही एक फॉर्म्युला आहे. तर या ठिकाणी व्ह्यूज किती, फर्स्ट payment किती, तर लॉंग व्हिडिओचा क्रायटेरिया वेगळा आहे आणि शॉर्ट व्हिडिओचा क्रायटेरिया थोडा वेगळा आहे. तर लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओला मॉनिटाईज करण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंटे पब्लिक वॉच टाइम पाहिजे तीनशे पासष्ट दिवसामध्ये. आणि शॉर्ट व्हिडिओला मॉनिटाईज करण्यासाठी ten million views ninety days मध्ये. हा YouTubeचा एक क्रायटेरिया आहे की आपल्या चॅनेलला जर मॉनिटाईज करायचे असेल तर लॉंग व्हिडिओ जर असेल तर त्याचा एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाइम तीनशे पासष्ट दिवसात आपल्याला पूर्ण करावा लागतो. आणि शॉर्ट व्हिडिओसाठी चॅनेल जर मॉनिटाईज करायचे असेल तर टेन मिलियन व्ह्यूज नव्वद दिवसामध्ये पूर्ण करावे लागते. तर हा मॉनिटायझेशनचा लॉंग व्हिडिओचा आणि शॉर्ट व्हिडिओचा क्रायटेरिया आहे. तर मित्रांनो, या लॉंग व्हिडिओमध्ये आपल्याला जर payment पाहिजे असेल तर आपल्या अकाउंटमध्ये शंभर डॉलर जेव्हा पूर्ण होतात तेव्हा Youtube आपल्या अकाउंटमध्ये पैसे पाठवते. शंभर डॉलर जर पूर्ण झाले, समजा आपल्या एका व्हिडिओमध्ये बारा झाले, पंधरा झाले, वीस झाले, परंतु जोपर्यंत आपल्या अकाउंटमध्ये शंभर डॉलर पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या बँकेमध्ये आपले पैसे येत नाही, ॲडसेन्स आपल्या अकाउंटमध्ये पैसे पाठवत नाही. म्हणून शंभर डॉलर पूर्ण करण्यासाठी आपल्याला आता काय केले पाहिजे तेच आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, शंभर डॉलर झाल्याच्या नंतर त्यासाठी आपले चॅनेल मॉनिटाईज असायला पाहिजे. चॅनेल मॉनिटाईज असेल तरच आपल्या अकाउंटमध्ये पैसे Youtube ॲडसेन्स तर्फे पाठवत असते. तर या ठिकाणी आपण समजा आपला एक मिनिटाचा व्हिडिओ आहे, एक मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ आपल्या दोन लाख चाळीस हजार व्ह्यूज आले. आपला समजा एक मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि त्या एक मिनिटाच्या व्हिडिओला दोन लाख चाळीस हजार व्ह्यूज आले, म्हणजेच तेवढ्या एका माणसाने एक मिनिट बघितला, दुसऱ्या माणसा-, माणसाने दोन मिनिटं बघितला, तिसऱ्या माणसाने तीन मिनिटं बघितला, म्हणजेच टोटल आपल्या चॅनेलवर एक मिनिटाचा व्हिडिओ दोन लाख चाळीस हजार मिनिटं झालेली आहेत. तर या मिनिटाला आपण जर तासामध्ये कन्वर्ट आपण केलं तर बघा या ठिकाणी दोन लाख चाळीस हजार तर एक तास साठ मिनिटाचा होतो या ठिकाणी. तर भागीला साठ जर आपण केले, हा झिरो कटला, हा कटला, सहा एक सहा, साय चौक चोवीस, एक दोन तीन तीन झिरो दिले वर, म्हणजे चार हजार घंट्याचा वॉच टाइम या ठिकाणी आपला पूर्ण होतो या ठिकाणी मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर आपण एक मिनिटाचा व्हिडिओ टाकला आणि त्यावर जर व्ह्यूज दोन लाख चाळीस हजार व्ह्यूज आले म्हणजे तेवढेच मिनिटं झाले तर एका तासामध्ये साठ मिनिटं होतात. तर याला आपण जर भागितले तर या ठिकाणी एकाच व्हिडिओमध्ये आपले चॅनेल मॉनिटाईज होते. म्हणजे आपल्या चॅनेलला मॉनिटाईज होण्यासाठी आपल्याला दोन लाख चाळीस हजार व्ह्यूज पाहिजेत, म्हणजेच आपला चार हजार घंट्याचा वॉच टाइम पूर्ण होतो. दुसरी गोष्ट मित्रांनो या ठिकाणी आपण बघूया, हजार पहिला पॉइंट, दुसरा पॉइंट, समजा आपला व्हिडिओ या ठिकाणी चार मिनिटाचा आहे तर या ठिकाणी चार मिनिटाचा व्हिडिओ जर आपला असेल आणि लोकांनी तो फुल फुल बघितला तर साठ हजार व्ह्यूज आपल्या चॅनलवर आलेले आहेत. साठ हजार व्ह्यूज आपल्या चॅनलवर आलेले आहेत म्हणजे चार मिनिटाचा व्हिडिओ म्हणजे सायंचोक दोन लाख चाळीस हजार या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे चार मिनिटाचा व्हिडिओ जर असेल आणि चार मिनिटाचा व्हिडिओ पूर्णच्या पूर्ण साठ हजार लोकांनी जर बघितला तेव्हा आपले आपल्या चॅनलवर वॉच टाइम सुद्धा चार हजार घंट्याचा वॉच टाइम पूर्ण होतो. म्हणजे चार मिनिटाचा व्हिडिओ या ठिकाणी साठ हजार व्ह्यूज लागतील, म्हणजे मॉनिटाईज करण्यासाठी आपल्या चॅनलवर साठ हजार व्ह्यूज पाहिजेत. म्हणजेच या ठिकाणी सायंचूक चोवीस म्हणजे दोन लाख जर एक मिनिटाचा असेल तर दोन लाख चाळीस हजार व्ह्यूज होतात आणि दोन लाख चाळीस हजार भागीला आपण जर साठ जर केले तर या ठिकाणी आपला चार हजार घंट्याचा हा वॉच टाइम या ठिकाणी पूर्ण होतो, म्हणजे आपले चॅनेल मॉनिटाईज होते. किती साठ हजार व्ह्यूज जर असतील तर आपले चॅनेल या ठिकाणी मॉनिटाईज होते. समजा आपला व्हिडिओ आठ मिनिटाचा आहे तर आठ मिनिटाचा व्हिडिओ असो किंवा दहा मिनिटाचा असो, पब्लिक पूर्ण पूर्ण आठ किंवा दहा मिनिटाचा व्हिडिओ बघत नाही, तर साधारणतः ॲव्हरेज मध्ये आपला व्हिडिओ चार ते पाच मिनिट लोक बघतात. तर चार ते पाच मिनिट बघत असतील म्हणजेच आपल्या चॅनलवर जर साठ हजार व्ह्यूज जर आले असतील तर आपले चॅनल हे मॉनिटाईज साठी तयार आहे. तर या ठिकाणी साठ हजार व्ह्यूज असले म्हणजे आपले चॅनल मॉनिटाईज होणार या ठिकाणी. परंतु आपल्याला Youtube आता पैसे कमवायचे आहेत, आपल्याला डॉलर कमवायचे आहेत आणि डॉलर कमवण्यासाठी या लॉंग व्हिडिओ जो मी टेक चॅनेलची टेक कॅटेगरीच्या व्हिडिओची मी गोष्ट करत आहे की टेक कॅटेगरीच्या व्हिडिओमध्ये दोन ते तीन हजार व्ह्यूज जर असतील तर एक डॉलर या ठिकाणी बनतो आपला. या ठिकाणी दोन ते तीन हजार व्ह्यूज जर असतील तर या ठिकाणी आपला एक डॉलर बनतो मित्रांनो. तर आपल्याला पैसे कमवायचे असतील तर शंभर डॉलर आपल्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये जर जमा असतील तर आपल्याला पैसे मिळतात, आपल्या बँकेत पैसे येऊ शकतात. तर दोन ते तीन हजार व्ह्यूज साठी एक डॉलर जेव्हा बनतो तर आपल्याला या ठिकाणी शंभर डॉलर बनवायचे आहेत. म्हणजे साधारणतः ॲव्हरेज मध्ये आपण तीन हजार व्ह्यूज जर या ठिकाणी घेतले आणि हे पुन्हा दोन शं शून्य या ठिकाणी आपण जर दिले तर मित्रांनो तीन लाख व्ह्यूज जर असतील तर आपले शंभर डॉलर पूर्ण होतात. तर या ठिकाणी तीन लाख जर व्ह्यूज असतील आपले तेव्हा आपल्या चॅनलवर शंभर डॉलर बनतात आणि मॉनिटायझेशनचे साठ हजार या ठिकाणी हे आपण अगोदर बघितलेले आहे, साठ हजार आणि तीन लाख म्हणजे या ठिकाणी टोटल तीन लाख साठ हजार व्ह्यूज जर आपल्या चॅनलवर असतील. या ठिकाणी आपण बघतो, या ठिकाणी स्क्रीनशॉट मी लावलेला आहे की आपल्याला आपल्या चॅनलवर आपले किती व्ह्यूज झालेले आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी तीन लाख साठ हजार ते चार लाख जर व्ह्यूज आपल्या चॅनलवर असतील तर आपल्या अकाउंटमध्ये Youtube पैसे पाठवते. म्हणजेच आपले शंभर डॉलर जर पूर्ण झाले असतील तर हा क्रायटेरिया अशा प्रकारे मित्रांनो आपण जर केला तर साठ हजार व्ह्यूज आपले चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी आणि या ठिकाणी दोन ते तीन हजाराला एक डॉलर तर शंभर डॉलरसाठी किती होणार, म्हणजे या तीन हजार गुणिला शंभर म्हणजे तीन लाख झाले या ठिकाणी. तर अशा प्रकारे हे तीन लाख आणि हे साठ हजार मॉनिटायझेशनचे म्हणजे तीन लाख साठ हजार व्ह्यूज आपल्या चॅनलवर जर असतील तर मित्रांनो आपले चॅनेल मॉनिटाईज होऊन आपल्या अकाउंटमध्ये गुगल ॲडसेन्स पैसे पाठवू शकते किंवा आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्या चॅनेलवर तीन पॉईंट पाच ते चार लाख व्ह्यूज जर असतील तर आपले चॅनेल मॉनिटाईज होऊन आपल्या अकाउंटमध्ये गुगल ॲडसेन्स पैसे पाठवू शकते. एवढे आपल्या चॅनलवर जर व्ह्यूज असतील या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या चॅनलचे व्ह्यूज किती आहेत ते आपण चेक करून आपल्या अकाउंटमध्ये पैसे आले किंवा नाही आले ते आपण बघू शकतो. तर मित्रांनो वेगवेगळ्या कॅटेगरीच्या व्हिडिओला वेगवेगळे डॉलर असतात. काही काही कॅटेगरीच्या व्हिडिओसाठी एक हजार व्ह्यूज जर असेल तर दोन ते तीन डॉलर बनतात. एक हजार व्ह्यूज जर असतील तर या ठिकाणी दोन दोन ते तीन डॉलर बनतात. परंतु गेमिंग जे चॅनेल आहे, गेमिंगच्या चॅनेलवर एवढे डॉलर बनत नाही. या ठिकाणी टेक चॅनलवर दोन ते तीन हजार व्ह्यूजवर एक डॉलर बनतो, परंतु गेमिंग चॅनेलच्या व्हिडिओवर चार ते पाच हजार व्ह्यूज जर असतील, पाच ते सहा हजार किंवा चार ते सहाच्या मध्ये जर व्ह्यूज असतील तेव्हा त्या ठिकाणी एक डॉलर बनतो. तर मित्रांनो, हा झाला लॉंग व्हिडिओचा फॉर्मॅट. आपल्याला गुगल Youtube आपल्याला फर्स्ट payment कधी देते, तर अशा प्रकारे आपण जर व्ह्यूज आपल्या चॅनलवर आणले तर आपल्याला Youtube फर्स्ट payment देऊ शकते. आता शॉर्टचा क्रायटेरिया काय आहे? शॉर्ट चॅनल जर असेल तर शॉर्ट चॅनल जर असेल तर शॉर्टचा क्रायटेरिया मित्रांनो या ठिकाणी आहे. आपल्याला जर चॅनल मॉनिटाईज करायचे असेल तर नव्वद दिवसामध्ये आपल्या चॅनलवर टेन मिलियन व्ह्यूज आले पाहिजे तरच आपले चॅनेल मॉनिटाईज होते. आणि एक हजार सबस्क्रायबर ते तर कंपल्सरीच आहे. लॉंग चॅनेल असो किंवा शॉर्ट चॅनेल असो, एक हजार सबस्क्रायबर आणि टेन मिलियन व्ह्यूज या ठिकाणी शॉर्ट चॅनलवर जर असेल तर आपले चॅनेल मॉनिटाईज होऊ शकते. तर मित्रांनो, याच्या शॉर्ट चॅनेल जेव्हा असेल तर शॉर्ट चॅनेल साठी Youtube आपल्याला फर्स्ट payment कधी देते, तर या ठिकाणी शॉर्ट साठी मित्रांनो एक ते एक लाख ते दोन लाख व्ह्यूज ला एक डॉलर या ठिकाणी बनतो. एक लाख ते दोन लाख व्ह्यूज आपल्या चॅनलवर असतील तर त्या ठिकाणी एक डॉलर हा बनतो आणि आपल्याला शंभर डॉलर बनवायचे आहेत. तर मित्रांनो, सपोज आपण दोन लाख व्ह्यूज आणि हे दोन लाख पुन्हा हे शंभर, म्हणजे या ठिकाणी आपल्याला आपल्या चॅनेलवर कमीत कमी दोनशे लाख व्ह्यूज आणावे लागतील, तेव्हा आपल्या चॅनेलवर शंभर डॉलर जमा होतील. हे कशासाठी? शॉर्ट चॅनेल साठी. शॉर्ट चॅनेलचा हा क्रायटेरिया आहे. शॉर्ट चॅनेल जर आपले असेल तर त्याला ten million views ninety days मध्ये पूर्ण करावे लागतील आणि एक ते दोन लाखावर एक डॉलर बनतो. अशा प्रकारे आपल्याला जर शंभर डॉलर बनवायचे असतील तर दोनशे लाख व्ह्यूज आपल्या चॅनलवर असतील तरच आपले चॅनेल मॉनिटाईज होऊ शकते. म्हणजे टोटल या ठिकाणी टेन मिलियन व्ह्यूज मॉनिटायझेशनचे आणि वीस मिलियन व्ह्यूज डॉलरचे, म्हणजे या ठिकाणी टोटल तीस मिलियन, तीस मिलियन ते पस्तीस मिलियन व्ह्यूज आपल्या चॅनलवर जर असतील तर आपण शंभर डॉलर आपल्या चॅनलवर Youtube पाठवू शकते. पहिले payment आपल्या बँकमध्ये Youtube पाठवू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे टेन मिलियन व्ह्यूज मॉनिटायझेशनचे आणि वीस मिलियन व्ह्यूज हे शंभर डॉलर कसे बनतील याचे असे टोटल जर आपण केले या ठिकाणी तर तीस मिलियन ते पस्तीस मिलियन व्ह्यूज आपल्या चॅनलवर जर असतील तर आपले चॅनेल मॉनिटायझेशन होऊन आपल्याला पैसे Youtube फर्स्ट payment आपल्या अकाउंटमध्ये पाठवू शकते. तर मित्रांनो, तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चॅनेलवर जर फर्स्ट टाइम असाल तर एक कमेंट जरूर करा, लाईक करा आणि अशा प्रकारे हे जर तुमच्या काही लक्षात नसेल आले तर मित्रांनो एक कमेंट जरूर करा. कोणाचा काही डाऊट असेल, शंका असेल तर त्या शंकांचे निरसन किंवा सगळ्यांचा डाऊट पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करीन आणि प्रत्येकाच्या कमेंटचे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.